शिवराज्याभिषेक सोहळा महाराष्ट्र राज्यात व देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत असतो, परंतु मनोहरपंत कुलकर्णी उर्फ भिडे गुरुजी यांच्याकडून जो वादंग विधान करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेलाय, अशा या मनोरुग्ण विकृत व्यक्तीकडे लक्ष न देता मोठ्या उत्साहात रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. त्या दरम्यान अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समितीचे सदस्य माननीय अमरजित पाटील व पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक माननीय किरण घाडगे यांच्याशी लॉर्ड बुद्धा टीव्हीने खास बातचीत केली.
अनाजी पंताची अवलाद आजही ह्या महाराष्ट्रात जिवंत आहे, हे शिवभक्तांचं दुर्भाग्य दुर्भाग्य किंवा दुर्दैव म्हणावं. ह्या महाराष्ट्रात जेवढे शिवभक्त आहेत त्या लोकांना मी सर्व शिवभक्तांना विनंती करतो की हे अनाजी पंताची अवलाद ह्या महाराष्ट्रातून नाहीशी झाली पाहिजे, नष्ट झाली पाहिजे. ह्यासाठी सर्व शिवभक्तांनी काम करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणाऱ्या अवलादी त्यावेळेलाही जिवंत होत्या, म्हणजे त्या अनाजी पंत. आणि आत्ताही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला विरोध करणाऱ्या अवलादी म्हणजे आत्ताच्या अनाजी पंत. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, शिवाजी महाराजांच्या नावाखाली निधी गोळा करतात आणि स्वतःची पोळी भाजतात. ह्या लोकांना आत्ता जो छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज संभाजीराजे कोल्हापूरचे यांनी जे शिवराज्याभिषेक सोहळा एवढा शिस्तबद्ध पद्धतीनं आणि आज तिथं सहा जूनला आठ ते दहा लाख शिवभक्त एकत्र येतात, कुठल्याही संकटाला सामोरे जात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेका दिवशी रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतात. हे सोहळा गेले अनेक वर्ष चालू आहे आणि हा सोहळा बंद करण्यासाठी त्यांच्या दहा पिढ्या जन्म घ्यावा लागेल तरी सुद्धा हा सोहळा बंद पडणार नाही. ह्या अफजल खानाच्या अवलादी किंवा औरंगजेबाच्या अवलादी ह्या आजही ह्या महाराष्ट्रात जिवंत आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मनोहर कुलकर्णी, मनोहर भिडे हे उत्तम उदाहरण आहे. ह्याला काढण्यासाठी महाराष्ट्रातील शिवभक्त सक्षम आहेत. तुमच्या धमक असेल तर तुम्ही तिथं येऊन दाखवावं, तुम्हाला तिथंच गाडलं जाईल, हा मी सूचक इशारा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाला विरोध करणारी अवलादी आणि आत्ता सोहळ्याला विरोध करणारी अवलादी शिवभक्त गाडल्याशिवाय राहणार नाहीत.
हा खरं तर कुत्र्याचा अपमान आहे. मग तसं म्हणलं गेलं तर कुत्रा जर भिडेंना चावला असेल तर मला माझी या निमित्तानं शासनाकडे मागणी अशी आहे की त्या कुत्र्याचा शोध घ्यावा आणि त्याला कशाचं इन्फेक्शन वगैरे झालंय का हे पाहिलं पाहिजे आता. कारण का भिडे हा जो व्यक्ती आहे तो अत्यंत विषारी आहे हे तर आतापर्यंत सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे त्या कुत्र्याची खरं तर तपासणी केली पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाचं जे काही प्राणी धोरण आहे त्यानुसार खऱ्यानं कुत्र्याचा जीव वगैरे गेलाय का किंवा काही झालंय का ह्याचा शोध घेतला पाहिजे खरं तर आता. कारण भिडेसारख्या विषारी व्यक्तीला तो हे फार हास्यास्पद आहे सगळं. मुळामध्ये जे काही असं कोण म्हणतंय की तुम्ही येऊन दाखवा, ते कुणाला चॅलेंज देत आहेत? छत्रपती संभाजीराजांना चॅलेंज देत आहेत का छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या शिवप्रेमींना चॅलेंज देत आहेत का? एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला ज्या काळी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्या काळात सुद्धा लोकांनी विरोध केलेलाच होता, पण त्या सर्वांच्या छातीवरती पाय देऊन या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक पार पाडला. त्याचा अगदी इतिहासकालीन वर्णन असं आहे की सभासद नावाचा जो इतिहासकार आहे त्या काळातला सभासद बखरकार आहे, तो असा म्हणतो की या देशी सर्व म्लेच्छ राजे, पण मराठा पातशाह छत्रपती झाला ही काही सामान्य बाब झाली नाही. अशी ज्या घटनेची नोंद स्वतः सभासद बखरीमध्ये घेतली गेलेली आहे त्या घटनेबद्दल आता जे कोण तर काही त्यांचे काही धारकरी वगैरे म्हणतात किंवा काही चिरकुट लोक असतील तर त्यांनी जे काय म्हणतात ते त्याच्याकडे मला वाटतं गांभीर्यानं बघायची गरज नाही. मुळात त्या गर्दीमध्ये आल्यानंतर त्यांना कळल की शिवप्रेमींची ताकद काय आहे. त्यामुळे तशा लोकांकडलं मुळात भिडेंलाच गांभीर्यानं घ्यायची आवश्यकता नाही आहे. भिडेंचं काय झालेलं आहे, भिडेंचं वय झालेलं आहे ते, त्यामुळं एक ज्याला आपण म्हातारचळ लागणं म्हणतो त्या पद्धतीने ते बडबडत असतात आणि विनाकारण त्याला मीडिया वेटेज देते. काहीच संबंध नाही. भिडेंनी त्यांचं आजपर्यंतचं शिवकार्य काय, शिवाजी महाराजांसाठी त्यांचं योगदान काय, त्यांचं शिवकार्यासाठी योगदान काय, काही नाही, शून्य आहे. फक्त बहुजन समाज मुलांची डोकी भडकवणं, त्यांना मुस्लिमांचा द्वेष शिकवणं, त्यांना ख्रिश्चनांचा द्वेष शिकवणं, महात्मा फुलेंचा अवमान करणं, बाबासाहेबांचा अवमान करणं, भीमा कोरेगाव सारखी जातीय दंगलीला खतपाणी घालणं, तशी पार्श्वभूमी तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परत नवीन ते सायंटिस्ट झाल्याप्रमाणे आंबेगाव वगैरे सगळं, म्हणजे एखादा मनोरुग्ण व्यक्ती जसा बडबडत असतो तशा पद्धतीनं ते बडबडत असतात आणि महाराष्ट्रातला मीडिया विनाकारण त्यांना त्यांच्या वक्तव्यांना महत्त्व देतो. मला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राज्याभिषेकासारख्या मोठ्या विषयामध्ये अशा किरकोळ माणसाला अजिबात महत्त्व देता कामा.